नमस्कार मंडळी, तर आज आलेली आहे मी उंबराच्या झाडाखाली आणि उंबराच्या झाडाचं खूप असं महत्त्व आहे आणि याच्या फळाचंही त्याच्यापेक्षा जास्त महत्त्व आहे. ते आपल्या आहारामध्ये समाविष्ट करायला पाहिजे असे माझी आजी सांगायची, कारण त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असते आणि तुम्हाला माहीतच आहे मानवी शरीर हे रक्त आणि हाड याच्यावरच अवलंबून आहे आणि हाडामध्ये कॅल्शियम बरोबर असलं तरच आपण व्यवस्थित राहतो, नाहीतर सांधेदुखी, गुडघेदुखी, मणकेदुखी चालूच राहते. त्यासाठी आपलं शरीर हे त्यामध्ये कॅल्शियम हे व्यवस्थित ठेवणं हे आपली जबाबदारी आहे आणि त्यासाठी अशा आयुर्वेदिक भाज्या खाणं ही सगळ्यात चांगली गोष्ट आहे. तर आपण दुधापासून दही, ताक, तूप हे खाऊ, ते त्याच्यापासून कॅल्शियम वाढते, पण ते लवकरात असं कायमचं टिकत नाही, लवकरात लवकर शरीरात खतम होते. त्यामुळे आज मी तुम्हाला कॅल्शियम कसं टिकून ठेवावं शरीरामध्ये आणि आपली सांधेदुखी होणार नाही, आपल्या हाडामध्ये कुठेही आपल्या शरीरामध्ये हाड आपलं दुखणार नाही याची काळजी घेण्यासाठी मी आज तुम्हाला नवीन अशी भाजी सांगणार आहे. नवीन तर नाहीच आहे, ही जुनीच भाजी आहे, पण आता लोक ही भाजी खात नाही. बऱ्याचशा लोकांना माहीत नाही की या उंबराच्या फळाची भाजी खातात. तर ही भाजी खातात आणि ती कशी करतात आणि कशी बनवून खातात तर तुम्ही बघून घ्या, याचे फळं सुद्धा बघून घ्या. उंबराचे फळं तोडण्यासाठी माझे नवरोबा चढणार आहेत झाडावर. खूप वरती याचे फळ आहेत, बऱ्याचशा लोकांनी तोडून सुद्धा नेले. हे बघू शकता, असे लहान कच्चे कच्चे फळं तोडून घ्यायचे. हे बघा, याची मस्त मग भाजी करायची. आणि याचे पिकलेले फळं सुद्धा खाण्यासाठी मस्त लागते. आम्ही लहानपणी खूप खायचो, आता तर आम्हाला असं झाडाखाली यायला भेटत नाही. लहानपणचे गेले ते दिवस, राहिल्या त्या आठवणी. तर आम्ही खायचो, लय आवडायचे. आणि पिकलेल्या फळामध्ये भरपूर कॅल्शियम असते. त्याला सध्या पिकलेले नाही आहे, कच्चेच आहे. तर हे तोडून घ्यायला होते यांना. आज मी याची भाजी पण भन्नाट लागते चवीला. तर हे बघा, हे तोडत आहे. हे बघा, चांगले कवळे कवळे तोडून घ्या, लहान लहान.
तसंच ना?
हा हा तसेच.
दूध लय लागू राहिलं.
हा असतेच त्याला दूध. अशी आयुर्वेदिक भाजी खायला पाहिजे हो. याच्यामध्ये भरपूर प्रमाणात आपल्याला माहिती नाही काय, पण ही आयुर्वेदिक आहे. जुन्या लोकांची तब्येत अशीच दुरुस्त राहत नव्हती, आपली तशी राहत नाही. आपल्याला कधी ॲसिडिटी होणार तर कधी काही चालूच राहते. हे बघा, यांनी पूर्ण अशी उंबरं तोडून घेतलेले आहे. त्याला घरी जाऊन मस्त स्वच्छ पाण्याने धुवायची आणि मस्त चिरायची नंतर. हे बघा, भरपूर अशी उंबरं तोडून घेतलेली आहे. तर आता याची मी मस्त भाजी बनवते. हे बघा माझा मुलगा बघा, अरे पडशील रे.
मी तुला पडला आई. हे बघा लहान मुलांची करामत. आणि यांना असं करू द्या बरं, यांच्या खेळामध्ये अडथळा आणू नका, फक्त लक्ष ठेवा. यांनीच म्हणजे हे लहानपण असते, आपल्याला माहिती आहे, आम्ही पण असंच करायचो. राईट, चल घरी, तोडले आता. तू खाशील ना उंबराची भाजी? हो चल मग. तर हे बघा आता तोडून आणलेला 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतले. आणखी थोडं थोडं निघत आहे, बघू शकता, चांगलं धुवून घ्यायचं. आणि याचे मागचे जे देठ आहेत तोडून घेतलेले आहे मी चांगले. आणि आता हे पाट्यावर मी याला एक एक फोडून घेते. तर असं घ्यायचं आणि असं फोडायचं. तर बघू शकता तुम्ही हे व्यवस्थित फोडत आहे. तर तुम्ही कापू शकता, पण हे कापण्यासाठी जड जाते थोडासा, तर तुम्ही असं फोडून घ्या. असं फोडून घ्यायचं, नंतर हाताने ते तोडून घ्यायचे. तर हे बघा असं ठेचल्यावर असं तोडून घ्यायचं. तर या उंबरांच्या फळामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम आहे. जर याच्यामध्ये कॅल्शियम असला तर तुम्ही खायला काही हरकत नाही, कारण याला विकत काही आणायची आवश्यकता नाही. तुम्हाला कुठं पण हे झाड असलं तर हे तसंच भेटते. तुम्हाला कॅल्शियमसाठी तुम्ही दूध, दही, ताक त्याच्यासाठी तुम्हाला पैसे लागतात, याच्यासाठी पैसे लागत नाही. तर आणा, खा आणि आपलं शरीर उत्तम ठेवा. तर उंबरांच्या फळाच्या भाजीसाठी मी सगळं साहित्य काढून घेतलेलं आहे, बघू शकता. तर आता मी शेंगदाणे आणि तीळ थोडेसे, तर अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहे आणि थोडेसे 2 चम्मच तीळ घेतलेले लहानवाले. तर आता मी हे भाजून घेते. शेंगदाणे व्यवस्थित भाजलेले आहेत, तर याच्यामध्येच मी तीळ टाकून घेते.
चंपा फिरत राहील तू जरशी.
तर शेंगदाणे आणि तीळ मी व्यवस्थित भाजून घेतलेले आहे. तर याच कढईत आता मी पाणी टाकून घेते. हे बघा याला चांगलं गरम, आधीच कढई गरम होती तर पाणी पण गरम झालेलं आहे. तर याच्यामध्ये हे उकडायला मी टाकून देते. तर याला असं 10-15 मिनिटं उकडू द्यायचं. याच्यावर झाकण ठेवून देते मी आता, आणि नंतर मस्त याची भाजी बनवायची. तेव्हापर्यंत मी आता शेंगदाणे आणि तीळ वाटून घेते. तर आता लसण, जिरा आणि थोडासा सांबार मी वाटून घेते.
वाट्यावर वेगळीच आहे म्हणा.
शेंगदाणे आणि तीळ पण वाटून घेते मी. थोडेसे जाडसर बारीक वाटायचे, जास्त बारीक नाही. आणि पाट्यावर जाडसर बारीकच येतात, बारीक काही जास्त होत नाही. आणि त्याच्यात थोडंसं हे लसण टाकून देते, लसण सांबार. तर हे व्यवस्थित उकडलेलं आहे, बघू शकता तुम्ही. तर याला आता मी काढून घेते. तर आपली चूल मस्त तापली आणि कढई पण तापलेली आहे. तर याच्यामध्ये आता मी साधारणतः 2 मापलं तेल टाकून घेते. तर आपलं तेल तापलेलं आहे. तर याच्यामध्ये आता मी हे मोहरी टाकून घेते. अर्धा चम्मच मोहरी टाकली, तुम्ही बघू शकता मोहरी चांगली तडतडू द्यायची. मोहरी तडतडली, अर्धा चम्मच जिरा आणि थोडीशी सोप टाकते. सगळं तडतडलं तर लसण टाकून घेते आता. आणि आता टाकायचा कांदा. तर एक कांदा कापून घेतला मोठावाला. व्यवस्थित सर्व लालसर होऊ द्यायचं. याच्यात थोडंसं मीठ टाकून द्यायचं, जेणेकरून आपला कांदा लवकर होते लालसर आणि खाली पण लागत नाही. तर आपला कांदा हा व्यवस्थित लालसर झालेला आहे. तर याच्यामध्ये मी 1 चम्मच लाल तिखट, 1.5 चम्मच टाकते, कारण की मला तिखट जास्त आवडते. आणि अर्धा चम्मच हळद आणि 1 चम्मच धने पावडर, थोडासा गरम मसाला फिरून घ्यायचं आणि थोडीशी कस्तुरी मेथी हे चोळून टाकून द्यायची. तर आता एक बारीक कापून घेतलेला टमाटर टाकून देते. तर आपले मसाले व्यवस्थित झालेले आहे. तर याच्यामध्ये आता मी हे उकडलेले उंबराचे फळ टाकून देते.
हे बघा, दिसायला एवढे मस्त दिसत आहे आणि चवीला पण भन्नाटच झालेले असणार. वा. तर आता हे शेंगदाण्याचा कूट करून घेतला, टाकून देते. तर हा सांबार, तर सांबाराशिवाय चवच नाही कोण्याही भाजीची. तर सांबार टाकून घेतला. तर आता याच्यावर मी झाकण ठेवून देते 5 मिनिट. अवघ्या 5 मिनिटात आपली भाजी शिजून तयार होणार आणि मस्त मी मग जेवण करणार. तर हे बघा, आपली भाजी शिजून तयार झालेली आहे. तर आता मी उतरून घेते. तर बघा हो, भन्नाट भाजी दिसत आहे आणि चवीला तर एकदम मस्त झाली असेल. तुम्ही खाता?
वा.
वाढू?
थोड्या वेळानं.
चला तर आता मी पोळ्या टाकून घेते. तर हे बघा, आता जेवण चालू आहे. तर उंबरांच्या फळांची भाजी मी यांना वाढलेली आहे. तर हा माझा मामे भाऊ, याला मी दिली, तर तो सांगणार कशी झाली म्हणून. आणि माझी मावशी पण बसलेली आहे, तिने पण घेतलेली आहे. आई सांग ना कशी झाली?
खूप छान झाली.
तिला आवडली. कशी झाली भाऊ?
चांगली झाली.
चांगली झाली. हे बघा, माझ्या मामे भावाला खूप आवडलेले आहे. तर बनवा आणि खाऊन बघा आणि शरीरामधील कॅल्शियम वाढवा. चला तर भेटूया अशाच प्रकारच्या नवनवीन रेसिपींमध्ये. धन्यवाद.